या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ आहे विशेष. आपल्याला नवरात्रीतल्या अष्टमीला आपल्या कुलदेवतेला कुठला नैवेद्य अर्पण केल्याने आपल्याला काय फळ मिळणार आहे, त्यातल्या त्यात आपल्या आई भगवतीला ज्या आपण सेवा करत आहोत या नवरात्रामध्ये त्याचं फळ आपल्याला सर्वांना प्राप्त करून घेण्यासाठी नक्की सर्वांनीच आपल्या आई भगवतीला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्रीतला सर्वात महत्त्वाचा दिवस कोणता जर असेल तर सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे नवरात्राचे 9 दिवस हे देखील खूप महत्त्वाचे आहेत, पण नवरात्रीतल्या अष्टमीला महाअष्टमी जी आहे ती नवरात्रीतला सर्वात महत्त्वाची असणारी आहे. नवरात्रीतला आत्मा म्हणजे दुर्गाष्टमी हा दिवस आणि दुर्गाष्टमी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. दुर्गाष्टमी ही प्रत्येक महिन्यात येत असते, पण शारदीय नवरात्रीतील दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या येणाऱ्या महाअष्टमीला आपल्याला आई भगवतीला, आपल्या कुलदेवीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. बघा, या कालावधीमध्ये या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या सर्व सेवा होतात असं नाही. काही कालावधीसाठी प्रत्येकाला मासिक धर्म येतो किंवा सुतक होतं, बाळंतीण झालेलं असतं, घरात वृद्धी होते, ज्याला आपण विटाळ म्हणतो. हे या कारणामुळे जर काहीच करणं शक्य झालेलं नसेल तर त्यांनी या अष्टमीला कुलदेवीची कृपा आपल्यावर होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे अष्टमी आहे. या नवरात्रीच्या कालावधीत देवी तत्व हे खूप जास्तीत जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. महाअष्टमी म्हणजे महासप्तमी, महाअष्टमी, महानवमी या कालावधीमध्ये जेवढी सेवा शक्य होईल तेवढी सेवा करायची आहे. तुम्ही प्रयत्न तरी करा की तुमच्याकडून जेवढ्या होता होईल तेवढ्या सेवा तुम्ही ज्या तुमच्या ह्या 6 दिवसामध्ये झालेल्या नसतील त्या तुम्ही आता करा या 3 दिवसांमध्ये. आणि आपण अष्टमीच्या या दिवशी आत्तापर्यंत आपण देवीला ज्या माळा अर्पण करतो, देवीला नैवेद्य जे अर्पण केलेले आहे, तर या दुर्गाष्टमीला आपल्याला एका नैवेद्याचं खूप महत्त्व आहे आणि हा नैवेद्य अर्पण आपल्याला करायचा आहे. तुम्ही जर फक्त घटस्थापना केलेली असेल, अखंड दीप प्रज्वलित केलेला असेल किंवा फक्त मंगल कलश स्थापना केलेला असेल किंवा कुठल्याच प्रकारची या तिन्हीपैकी कुठली सेवा तुम्ही केलेली नसेल, तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो, टाक, मूर्ती किंवा हेही नसेल तर तुमच्या देवघरासमोरील देवांसमोर आपल्याला हा नैवेद्य कुलदेवतेच्या नावाने दाखवायचा आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये जे 3.5 शक्तिपीठ आहेत त्या ठिकाणी देवीला नैवेद्य स्वरूपात भाजी, भाकर, वरण, भात, चपाती याचा नैवेद्य अर्पण करतात. तर अष्टमीच्या दिवशी आपल्याला कुलदेवतेला 2 नैवेद्य आपल्याला अर्पण करायचे आहेत. देवीच्या कुठल्याही स्थानावर तुम्ही जर गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला विड्याच्या पानाचं तांबूल दिसतं बघा. तर हे जे तांबूल आहे ते तो आपल्याला प्रसाद म्हणून देतात. तर हा प्रसाद आपण सर्वजण घेत असतो. तर आपल्याला आपल्या कुलदेवतेला तांबूल अर्पण करायचं आहे. हे विड्याचं पानाचं तांबूल तयार करत असतात. तर हे विड्याचं पानाचं तांबूल तुम्ही घरी देखील करू शकता किंवा तिथं विकतही मिळतं. तुम्ही तिथं घेऊन देखील कुलदेवतेला अर्पण करू शकता किंवा तुम्हाला जर घरी शक्य असेल तर तुम्ही घरून करून नेऊ शकता, काहीच हरकत नाही. पण देवघरासमोर जर ठेवायचं असेल तर तुम्ही घरी करा किंवा बाहेरून आणा, ती तुमची इच्छा. आणि विड्याचं पानाचं तांबूल तयार मिळतं आणि हे केव्हा आपल्याला अर्पण करायचं आहे, सकाळच्या आरतीनंतर आपण अर्पण करू शकतो, सायंकाळच्या आरतीनंतर देखील आपण अर्पण करू शकतो. जेव्हा हे तांबूल आपण महाअष्टमीच्या दिवशी ठेवणार आहोत तेव्हा त्या अष्टमीला तांबूल जे अर्पण केलेला आहे आई भगवतीला, तर तो आपण सर्वांनी थोडा थोडा का होईना नंतर प्रसाद म्हणून नंतर ग्रहण करायचा आहे. ज्या महिलांना उपवास असेल अष्टमीच्या दिवशी त्यांनी दुसऱ्या दिवशी नवमीला जर ते उपवास सोडणार असतील तर त्यावेळेस त्यांनी थोडासा का होईना ग्रहण हा तांबूल करायचा आहे. तर या अष्टमीला देवीला आपण खीर अर्पण करायची आहे. तर ही मखाण्याची खीर असणार आहे. जर तुमच्याकडे मखाणे देखील नसतील तर तुम्ही तांदळाची खीर देखील अर्पण करू शकता, तुम्ही शेवयाची खीर देखील अर्पण करू शकता. पण सर्वात महत्त्वाचं तुमचा भाव, तुमची भक्ती, तुमची साधना खूप महत्त्वाची आहे. बाकीच्या या गोष्टी सगळ्या गौण आहेत. तर मखाण्याची खीर तुम्ही अर्पण करायची आहे, तांदळाची खीर देखील करू शकता. आणि हा नैवेद्य आपल्याला आई भगवतीला अर्पण करायचा आहे. खीर ज्या वेळेला आपण खिरीचा नैवेद्य आई भगवतीला दाखवणार आहोत त्यानंतर थोड्या वेळानं का होईना घरातल्यांनी त्याचा प्रसाद म्हणून सेवन करायचे आहे. हे दोन नैवेद्याचा मान या अष्टमीला आहे आणि आई भगवतीला या दोन नैवेद्य आपल्याला दाखवायचे आहेत, कारण या दोन नैवेद्याशिवाय दुर्गाष्टमी ही पूर्णत्वास जात नाही. दुर्गाष्टमीला आपल्याला कुठली सेवा करायची ते पण सांगते. दुर्गाष्टमीला 64 योगिनी यंत्र हे आपल्या प्रवेशद्वारावर ज्यांनी लावलेलं नसेल त्यांनी 64 योगिनी यंत्र लावायचं आहे आपल्या प्रवेशद्वारावर, आणि ज्यांनी लावलेलं आहे त्यांनी देखील आपलं यंत्र परत सिद्ध करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ हा सर्वांनी आवर्जून अष्टमीला करायचा आहे. होम हवन देखील अष्टमीला करायचं आहे. त्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र पठण हे झालंच पाहिजे. कुंकुमार्चन आपल्याला कुलदेवतेच्या टाकावर, मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर आपल्याला करायचं आहे. उपवास देखील आपल्याला अष्टमीचा ठेवायचा आहे. ज्या महिलांनी अष्टमीचा उपवास देखील पहिल्या म्हणजे प्रतिपदेला पहिल्या दिवशी जो पकडला आहे त्यांनी बसता उठता अष्टमीच्या दिवशी आपल्याला उपवास पकडायचा आहे. त्यानंतर श्रीसुक्तमचं पठण हे 16 वेळेस तुम्ही करा उद्या. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राचं देखील तुम्हाला पठण करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र व कुबेर मंत्र, षडाक्षरी मंत्र, श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आणि सर्वात महत्त्वाचं विष्णू सहस्रनामचं देखील तुम्ही पठण उद्या अष्टमीला करायचं आहे. आणि आई भगवतीचं देवी कवच हे देखील तुम्हाला पठण करायचं आहे. देवी स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ तर सर्वांनाच करायचा आहे. सिद्धकुंजिका स्तोत्राचं देखील पठण सर्वांनी नक्की करा. सिद्धकुंजिका स्तोत्राचं काय महत्त्व आहे हे आपल्या चॅनलवर मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तर सर्वांनी आवर्जून तो व्हिडिओ देखील बघा. झाले सेवाई महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.